साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली शपथ म्हणजे मानवतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचे आचरण करण्यासाठी दिलेला संदेश आहे असे मत डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष व अण्णाभाऊंचे नातू सचिन भाऊ साठे यांनी व्यक्त केले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगली येथील अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर त्यांनी लिहिलेली शपथ सार्वजनिकरित्या घेण्यात आली जयंती महोत्सव समितीचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे यांच्या कल्पनेतून हा उपक्रम राज्यभर राबविण्यात येत आहे अण्णाभाऊ साठे जयंतीच्या पूर्वसंध्येला बुधवारी हा शपथ सोहळा सांगलीत पार पडला सचिन साठे म्हणाले की साहित्य हे श्रीमंत लोकांच्या करमणुकीचे साधन नसून दीनदलितांचे कष्टकऱ्यांचे दुःख आहे असे अण्णाभाऊ म्हणत होते अण्णाभाऊ यांनी सामाजिक ऐक्य व राष्ट्रीय स्वातंत्र्य अबाधित राहावे समाज व्यसनमुक्त व्हावा स्त्रियांचा सन्मान अंधश्रद्धा विरोधी भूमिका स्वातंत्र्य समता बंधुता जपण्याचे आवाहन हे सर्व आज काळाची गरज बनली आहे अण्णाभाऊंनी दिलेली शपथ सर्वांनी घेतली पाहिजे आणि ती शपथ पाळली पाहिजे असे मत सचिन साटे यांनी व्यक्त केले यावेळी ज्येष्ठ साहित्यिक गौतमी पुत्र कांबळे राम कांबळे सर प्राध्यापक डॉक्टर जगन कराळे प्राध्यापक डॉ शशिकांत किलारे डॉक्टर नामदेव कस्तुरे प्राध्यापक रवींद्र डाळे प्राध्यापक लक्ष्मण मोरे महेंद्र करुणासागर द बुद्धिस्त सोसायटी ऑफ इंडियाचे राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते सिद्धार्थ गायकवाड वैभव दबगडे सुभाष माने भिक्खू ज्ञानज्योती आचार्य भिक्खू गोविंदो निर्मला गाडगे चंद्रकांत करात अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे आकाश तिवडे प्रमोद रास्ते मिलिंद कांबळे विशाल मोरे संतोष आवळे संतोष सदामते तानाजी आवळे कपिल आवळे नितीन केंचे शिवाजी पांढरे निलेश मोहिते अजय माने ज्ञानेश्वर केंगार प्रवीण चौगुले आबा सुवासे शीतल वाघमारे गणेश खिलारे सीताराम एवळे प्रशांत ढंग यांच्यासह सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते